तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. पण Devendra Fadnavis ला एवढीच खुमखुम आहे ना, बैठक संपल्यावर मी सागर बंगल्यावर येतो, मला मारून दाखवतो. तुला माझा बळी घ्यायचा आहे ना, तुला माझा बळी पाहिजे ना, मी तुझ्या सागर बंगल्यावर येतो, घे माझा बळी. पण समाजाची इमानदारी मी नाही ऐकू शकत. समाजाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे, तेच घ्यायचंय, घेणार आहे. 10% नाही हात लावणार. माझ्या तोंडून ओढून घेण्यासाठी तोच हे उभा केलेला आहे. मी त्याला दोष देत नाही. आता ह्यो जो उभा केलाय ह्यो त्यांनीच उभा केलाय. मुंबईत बसून हे Devendra Fadnavis नेच हॉटेल दिले. तिथून उतरून पत्रकार परिषदा, पत्रकार बांधवावर आणि मीडियावर एवढं दबाव आहे की बच्चू कडूंचा कार्यकर्ता आहे तो. बच्चू कडूला इतक्या वेळेस दाखवलं नसेल इतकं त्याला दाखवलं, शब्द ना शब्द सेकंदा सेकंद मीडिया दाखवतो. हे फक्त Devendra Fadnavis चा हात याच्या पाठी.